तर मुलांनो, हे तिसरं गणित या ठिकाणी दिलेलं आहे. एक्स अधिक दोन वाय बरोबर मायनस एक आणि दोन एक्स वजा तीन वाय बरोबर बारा. तर हे दिलेले समीकरण काय करायचे बेटा, अगोदर एका खाली एक मांडून घ्यायचे आणि त्यांना क्रमांक द्यायचा बरोबर मायनस एक. हे आहे समीकरण पहिलं आणि दोन एक्स वजा तीन वाय बरोबर बारा हे आहे समीकरण दोन. आता हे मांडताना एक काळजी घ्यायची असते, एक्स आणि वाय हे चल म्हणजेच कोणतेही चल जे आहेत त्या समीकरणामधले ते बरोबर चिन्हाच्या डाव्या बाजूला घ्यायचे आणि स्थिर पद जे आहे ते बरोबर चिन्हाच्या उजव्या बाजूला घ्यायचे असते. एखाद्या उदाहरणामध्ये स्थिर पद सुद्धा या बरोबरीच्या अलीकडे आलेलं असते किंवा एखादा चल बरोबर चिन्हाच्या पलीकडे नेलेला असते, त्याला आपण सरळ करून घ्यायचं, म्हणजे एक्स वाय आणि त्यानंतर आपले स्थिर पद अशा प्रमा अशा क्रमाने आपण त्याला लावायचं असते. मग आता नंतर हे असं मांडल्यानंतर काय करायचं, डी डीएक्स आणि डीवाय च्या किमती काढायच्या असतात बेटा. डी डी ची किंमत काढायची, डीएक्स ची किंमत काढायची आणि डीवाय ची किंमत काढायची असते. आता डी डीएक्स आणि डीवाय ची किंमत निश्चयकाच्या पद्धतीने काढायची असते. मग निश्चय कसे ठरवायचे याचे, हे पहिला स्तंभ आहे, हा दुसरा आहे आणि हा तिसरा स्तंभ आहे असं समजायचं. मग डी ची किंमत काढताना पहिल्या स्तंभामधले सहगुणक घ्यायचे. एक्स चा सहगुणक इथं काही नाही म्हणजे काय असतो, एक असतो, म्हणजे इथं एक आहे आणि खाली किती आहे, दोन आहे. मग आता इथं दुसऱ्या स्तंभामध्ये काय आहे, आता हे काढताना एक सूत्र लक्षात ठेवायचं बेटा. कोणतं सूत्र आहे ते, बारा बत्तीस आणि तेरा हे सूत्र असते. या सूत्रानुसार आपल्याला किमती काढायच्या असतात, या डी डीएक्स आणि डीवाय च्या किमती काढायच्या असतात. हे सूत्र लक्षामध्ये ठेवा. आता बारा म्हणजे पहिला स्तंभ आणि दुसरा स्तंभ. आता पहिल्या स्तंभामध्ये काय आहे या ठिकाणी, पहिल्या स्तंभामध्ये एक आणि दोन घेतलं, दुसऱ्या स्तंभामध्ये काय आहे, दोन आणि मायनस तीन आहे. मग हे घेतल्यानंतर याची किंमत कशी काढता येते आपल्याला, एक आणि मायनस तीनचा गुणाकार करावा लागतो, तिरकस गुणाकार, म्हणजेच एक गुणिले मायनस तीन हे एका कंसामध्ये वजा दोन गुणिले दोन बरोबर आहे. एक गुणिले मायनस तीन किती होतात बेटा, तर मायनस तीन होतात आणि हे वजाला वजा बेदोनी चार, म्हणजे मायनस तीन मायनस चार किती होतात या ठिकाणी, मायनस सात होतात. आता ही झाली डी ची किंमत. आता यानंतर डीएक्स ची किंमत काढायची, डी डीएक्स आणि डीवाय. डीएक्स ची किंमत काढताना डीएक्स ची किंमत काढताना तसंच करायचं, इथं बारा घेतला होता आपण, आता काय घेणार आपण, बत्तीस घेणार, म्हणजे तिसरा स्तंभ आणि दुसरा स्तंभ. तिसऱ्या स्तंभामध्ये काय सहगुणक आहे, तिथं मायनस एक आहे आणि खाली किती आहे, बारा आहे, आणि दुसऱ्या स्तंभामध्ये प्लस दोन आणि मायनस तीन. मग याची किंमत काय निघते बेटा, तर बरोबर आहे, याची किंमत आपण या ठिकाणी काढूयात, मायनस एक गुणिले मायनस तीन वजा दोन गुणिले बारा बरोबर आहे. मायनस मायनसचा गुणाकार काय होतो? प्लस होतो, म्हणजेच तीन एक तीन, मायनस मायनसचा गुणाकार प्लस प्लस तीन आणि मायनस बारा दोन्ही चोवीस, तीन मायनस चोवीस, तीन मधून चोवीस वजा होतील का? होणार नाही. मग चोवीस मधून तीन काढा, म्हणजेच किती राहतात मग एकवीस राहतात आणि चिन्ह कोणाचं? चोवीसचं, मोठ्या संख्येचं, म्हणजे मायनस एकवीस आलं. आणि डीवाय ची किंमत काढताना बारा झालं, बत्तीस झालं, आता किती घ्यायचं? तेरा घ्यायचं बेटा. मग तेरा म्हणजे काय, तर पहिला स्तंभ आणि तिसरा स्तंभ. पहिल्या स्तंभामध्ये किती आहेत? एक आणि दोन, आणि तिसऱ्या स्तंभामध्ये किती आहेत? सहगुणक मायनस एक आणि बारा आहे, बरोबर आहे. एक गुणिले बारा वजा मायनस एक गुणिले दोन बरोबर आहे. बारा एक बारा आणि हे मायनसला मायनस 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 एक गुणिले दोन किती होतात? मायनस दोन होतात, बरोबर आहे. बारा मायनस मायनस किती होते बेटा? प्लस दोन, बारा अधिक दोन किती मग? चौदा. या ठिकाणी चौदा हे उत्तर आलेलं आहे. मग आता आपल्याला डी डीएक्स आणि डीवाय च्या किमती प्राप्त झालेल्या आहेत. मग आता आपल्याला या किमतीवरून एक्स आणि वाय च्या किमती काढणं अतिशय सोपं आहे. एक्स बरोबर आहे, अतिशय सोपं सूत्र आपण हे लक्षामध्ये ठेवायचं, एक्स बरोबर डीएक्स भागिले डी बरोबर आहे. डीएक्स ची किंमत किती आहे बेटा? डीएक्स ची किंमत आलेली आहे मायनस एकवीस आणि डी किती आहे? डी आहे मायनस सात. मग मायनस मायनस काय होते? हे प्लस होते, म्हणून एक्स बरोबर आहे सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस, तीन हे उत्तर आलेलं आहे. आणि नंतर तसंच वाय बरोबर आहे डी वाय भागिले डी हे सूत्र, आणि डी वाय ची किंमत किती आहे या ठिकाणी? चौदा आहे. मग चौदा लिहायचं आणि खाली छेदस्थानामध्ये डी किती आहे? मायनस सात आहे, डी मायनस सात आहे. सात एक सात, सात दोन्ही चौदा, म्हणून वाय बरोबर आहे सात दोन्ही चौदा, म्हणजे चौदा छेद मायनस सात आहे, म्हणजे छेदामध्ये ऋणचिन्ह राहत नाही कधी, ते वर, वर अंशामध्ये जाते, म्हणजेच मायनस चौदा छेद सात असं याला करता येते, म्हणजे त्याचं उत्तर मायनस दोन येते बेटा. म्हणून एक्स कॉमा वाय बरोबर आहे तीन कॉमा ऋण दोन, ही काय आहे? उकल आहे, ही उकल आहे. अशा प्रकारे हे गणित सोडवता येते. अतिशय सोपी पद्धत आहे, काही जास्त अवघड नाही. फक्त हे सूत्र लक्षामध्ये ठेवायचं. कोणतं? बारा बत्तीस तेरा, म्हणजेच डी ची किंमत काढताना बारा म्हणजे पहिला स्तंभ आणि दुसरा स्तंभ, डीएक्स ची किंमत काढताना बत्तीस म्हणजे तिसरा स्तंभ आणि दुसरा स्तंभ, आणि डीवाय ची किंमत काढताना तेरा म्हणजे पहिला स्तंभ आणि तिसरा स्तंभ. अशा प्रकारे बारा बत्तीस तेरा हे सूत्र लक्षामध्ये ठेवायचं आणि ह्या समीकरणाला बरोबर एक्स आणि वाय हे बरोबर चिन्हाच्या डाव्या बाजूला मांडायचे आणि स्थिर पद बरोबर चिन्हाच्या उजव्या बाजूला मांडायचं आणि याला बरोबर मांडून घेऊन हे पहिला दुसरा तिसरा स्तंभ व्यवस्थित आपण मांडणी केली. बारा बत्तीस तेरा या सूत्रानुसार डी डी एक्स आणि डी वाय ची किमती काढायच्या. मग नंतर एक्स बरोबर आहे डी एक्स भागिले डी आणि वाय बरोबर आहे डी वाय भागिले डी या सूत्रामध्ये किमती ठेवायच्या आणि एक्स आणि वाय ची किंमत आपण प्राप्त करून घ्यायची. अशा प्रकारे आपण तिसरं गणित सोडवलेलं आहे. लगेच आपण चौथं गणित सोडवूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, चौथा प्रश्न आहे या ठिकाणी सहा एक्स वजा चार वाय बरोबर मायनस बारा, आठ एक्स वजा तीन वाय बरोबर मायनस दोन हे दोन समीकरण आपल्याला सोडवायचे आहेत क्रेमर्सच्या पद्धतीनं. मग या दोन्ही समीकरणांना अगोदर मांडून घेऊयात एका खाली एक. सहा एक्स वजा चार वाय बरोबर आहे मायनस बारा हे आहे समीकरण क्रमांक एक आणि त्यानंतर आठ एक्स वजा तीन वाय बरोबर आहे मायनस दोन हे आहे समीकरण क्रमांक दोन. मग आता असं मांडून घेतल्यानंतर डी डीएक्स आणि डीवाय ची किंमत काढायची कोणत्या सूत्रानुसार? बारा बत्तीस तेरा जे तुम्हाला सांगितलेलं आहे. बारा म्हणजे पहिला स्तंभ आणि दुसरा स्तंभ. मग या ठिकाणी पहिल्या स्तंभामध्ये काय आहे तर सहा आणि आठ सहगुणक आहेत आणि दुसऱ्या स्तंभामध्ये काय आहेत मायनस चार आणि मायनस तीन आहेत. बरोबर आहे. सहा गुणिले मायनस तीन हा पहिला तिरकस गुणाकार होतो. असा तिरकस गुणाकार होतो असतो पहिला, कधीही लक्षात ठेवा, अशी घसरगुंडी खाली येते. आणि वजा मायनस चार गुणिले आठ बरोबर आहे. सायंत्रिक बारा सायंत्रिक अठरा मायनस अठरा आणि वजाला वजा आणि चार आठ बत्तीस मायनस बत्तीस बरोबर आहे मायनस अठरा आणि मायनस मायनस काय होते बेटा अधिक होते, अधिक बत्तीस बरोबर आहे. मायनस अठरा अधिक बत्तीस याचं उत्तर किती येणार तर बत्तीस मधून अठरा वजा करा, बारातून आठ गेले चार, इथं राहिले दोन, दोन मधून एक गेला एक आणि चिन्ह कोणतं मोठ्या संख्येचं. मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची. एक धन आणि एक ऋण जेव्हा असते तेव्हा मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची आणि चिन्ह मोठ्या संख्येचं द्यायचं असते. मग इथं बत्तीस मधून अठरा वजा केले उरले किती चौदा आणि चिन्ह मोठ्या संख्येचं म्हणजेच अधिकचं, म्हणजे अधिक चौदा हे याचं उत्तर येते. आणि डीएक्स ची किंमत काढताना डीएक्स बरोबर आहे काय बत्तीस, हे झालं बारा, आता हे काय बत्तीस म्हणजेच मायनस बारा आणि खाली किती मायनस दोन आणि इकडं मायनस चार आणि मायनस तीन बरोबर आहे. मग मायनस बारा गुणिले मायनस तीन पहिला तिरकस गुणाकार असा करायचा, कधीही लक्षामध्ये ठेवा, वरून खाली घसरगुंडी येऊ द्यायची, असं असा करायचा पहिला तिरकस गुणाकार, नंतर हा दुसरा तिरकस गुणाकार करायचा. मायनस बारा गुणिले मायनस तीन वजा मायनस चार गुणिले मायनस दोन बरोबर आहे बारा दोन चोवीस, बारा त्र्याण्णव छत्तीस आणि ऋण ऋणचा गुणाकार धन होतो म्हणजेच मायनस मायनस प्लस होते आणि हे मायनसला मायनस आणि मधलं चार दोन्ही आठ मायनस मायनसचं प्लस झालं आणि छत्तीस मधून आठ वजा केले तर सोळातून आठ गेले, आठ राहिले आणि इथं राहिला दोन म्हणजेच अठ्ठावीस. डीएक्स ची किंमत आली अठ्ठावीस आणि डीवाय बरोबर आहे बारा झालं बत्तीस झालं, आता काय तेरा, म्हणजे पहिला स्तंभ आणि तिसरा स्तंभ, म्हणजेच पहिल्या स्तंभामध्ये काय आहेत सहगुणक सहा आणि आठ, तिसऱ्या स्तंभामध्ये काय आहेत तर मायनस बारा आणि मायनस दोन बरोबर आहे सहा गुणिले मायनस दोन पहिल्या कंसामध्ये गुणाकार वजा मायनस बारा गुणिले आठ दुसऱ्या स्तंभ दुसऱ्या कंसामध्ये गुणाकार, साइन दोन्ही बारा मायनस बारा मायनस बारा आठी शहाण्णव मायनस शहाण्णव मायनस शहाण्णव बरोबर आहे मायनस बारा आणि हे मायनस मायनस ते काय होते बेटा प्लस होते, प्लस शहाण्णव. मग एक धन एक ऋण अशा वेळेस मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची, जे तुम्हाला प्रत्येक वेळेस मी सांगत आहे, तुम्ही पक्क लक्षामध्ये ठेवलं पाहिजे. मग इथं सहा मधून दोन गेले, चार राहिले बेटा, आणि नऊ मधून एक गेला तर किती राहतात आठ राहतात आणि चिन्ह कोणाचं मोठ्या संख्येचं म्हणजेच अधिकचं चिन्ह, म्हणजेच डीवाय ची किंमत किती आली चौऱ्याऐंशी आली, डीएक्स आला अठ्ठावीस आणि डी आला चौदा. तर डी डीएक्स आणि डीवाय यांच्या किमतीवरून आपल्याला एक्स आणि वाय ची किंमत सहज प्राप्त करता येते. तर एक्स बरोबर आहे डीएक्स अपॉन डी म्हणजेच डीएक्स भागिले डी बरोबर आहे डीएक्स किती आहे बेटा अठ्ठावीस आहे, म्हणजेच अठ्ठावीस भागिले डी किती आहे बेटा चौदा आहे, अठ्ठावीस भागिले चौदा म्हणून एक्स बरोबर आहे चौदा एक चौदा, चौदा दोन्ही अठ्ठावीस, दोन हे आपल्याला उत्तर प्राप्त होते. आणि वाय बरोबर आहे डीवाय भागिले डी. अतिशय सोपे सूत्र आहे. तर डी डीएक्स डीवाय ची किंमत प्राप्त करायची, एक्स बरोबर डीएक्स भागिले डी आणि वाय बरोबर आहे डीवाय भागिले डी. आता डीवाय ची किंमत किती आहे बेटा, डीवाय ची किंमत आहे चौऱ्याऐंशी आणि डी ची किंमत किती आहे चौदा, चौऱ्याऐंशी छेद चौदा म्हणून वाय बरोबर आहे चौदा पंचसत्तर, चौदा सखी चौऱ्याऐंशी, सहाचा भाग जातो म्हणून वाय बरोबर आहे सहा, म्हणून एक्स कॉमा वाय बरोबर आहे दोन कॉमा सहा ही काय आहे उकल आहे, ही उकल आहे. तर मुलांनो, अशा प्रकारे हे क्रेमर्सच्या पद्धतीने आपण प्रश्न तिसरा व प्रश्न चौथा सोडवलेला आहे. अतिशय सोप सोपी पद्धत आहे. या तीनही पद्धतीमध्ये सर्वात सोपी पद्धत आहे निरसन पद्धत, आलेख पद्धत आणि क्रेमर्सच्या पद्धत. या तिन्ही पद्धतीपैकी ही पद्धत सोपी आहे, कारण दोन समीकरण एका खाली एक मांडायचे. हे पहिला स्तंभ, दुसरा स्तंभ आणि तिसरा स्तंभ समजायचा. डी ची किंमत काढताना बारा घ्यायचं, बारा म्हणजेच पहिला आणि दुसरा स्तंभ. डीएक्स ची काढताना बत्तीस म्हणजे तिसरा आणि दुसरा स्तंभ, आणि डीवाय ची किंमत काढताना तेरा म्हणजेच पहिला आणि तिसरा स्तंभ. फक्त एका खाली एक लिहिणे, बारा बत्तीस तेरा लक्षामध्ये ठेवणे आणि नंतर तिरकस गुणाकार असा पहिल्यांदा करणे, नंतर दुसऱ्यांदा असा करणे, दोघांच्या मध्ये वजाबाकीचे चिन्ह देणे, हे सोडून डी डी एक्स आणि डी वाय ची किंमत प्राप्त करणे. आणि एक्स बरोबर आहे डी एक्स भागिले डी आणि वाय बरोबर आहे डी वाय भागिले डी. अतिशय सोपं हे सूत्र लक्षामध्ये ठेवायचं. त्याच्यामध्ये किमती ठेवल्यानंतर पहिली दुसरीचे मुलं सुद्धा हे सहज अशा प्रकारचा भागाकार करू शकतात. असाच भागाकार करायचा आहे आणि एक्स आणि वायच्या किमती प्राप्त करायच्या आहेत आणि मस्तपैकी तीन गुण संपादित करायचे आहेत. तर अशा प्रकारे आपण हे दोन गणित सोडवले आहेत. पुढच्या गणित पुढच्या व्हिडिओमध्ये पुढचा प्रश्न पाचवा आणि सहावा सोडूयात. तुम्हा सर्वांना हा व्हिडिओ समजला असेल, आवडला असेल तर नक्की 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 आपल्या मित्रांना शेअर करा व व्हिडिओवर लाईक्स व कमेंट सुद्धा अवश्य करा. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.